मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण ब्लाऊज पीसांपासून tatavarcharumal आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचा आहे खूप सोपी पद्धत सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता हा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, याची डबल घडी करून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण हा रुमाल पूजेसाठी सुद्धा वापरू शकतो. आता आपली वटपौर्णिमा सुद्धा आलेली आहे, अशाच पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करायचं आहे. पहा हे डबल घडी करून घेतलेलं आहे, बघू शकता ही बंद बाजू आहे. एकावरती एक असा ब्लाऊज पीस तुम्ही ठेवून घ्यायचा आहे, पूर्ण आपला असा हा प्लेन करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता हे ताट घेतलेलं आहे मी, असं ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. पहा जास्त असं कडेला पण घेऊ नका, असं मध्यभागी बरोबर तुम्ही एवढं तरी अंतर इथे ठेवायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, थोडंसं मार्किंग बाहेरून आपल्याला करायचं आहे, एक इंच तरी जास्त घ्यायचं आहे. हे पहा असं बाहेरून मार्किंग करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं बाहेरून घ्यायचं आहे गोल आकारामध्ये. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे असं मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायचं आहे गोल आकारामध्ये, कारण की ते आपल्याला शिलाई करून ते मग बरोबर तयार होतो, त्यासाठी नेहमी मार्किंग करताना थोडंसं बाहेरून आपल्याला घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मार्किंग केलेलं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथून मी हे गोल आकारामध्ये व्यवस्थित कट करून घेते. आता इथे मी हा दुसरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, बघू शकता इथे आपल्याला ह्या ब्लाऊज पीसापासून आपल्याला फ्रिल तयार करायची आहे. बघू शकता एकावरती एक ठेवून घेतलेला आहे, ही बंद बाजू आहे, बघू शकता इकडच्या बाजूचं असं तुम्ही सुद्धा ठेवून घ्यायचं आहे. हे बघा बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, ही बंद बाजू आहे, बघू शकता. आता इथे आपल्याला सहा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. फ्रिल थोडीशी मोठी काढा म्हणजे ते दिसायला सुद्धा खूप असं व्यवस्थित दिसेल. हे पहा इथे सहा इंचाचं मार्किंग करून घेते. हे पहा इथे सुद्धा सहा इंच घेते, खालीपर्यंत आपल्याला सहा सहा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. हे पहा आणि सरळ व्यवस्थित ही कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने ही पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता. आता हाच कपडा ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आपल्याला दुसरी सुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. जेवढा कपडा आपल्याला गोल राऊंडमध्ये फ्रिल तयार करण्यासाठी लागणार आहे तेवढ्या आपल्याला इथे पट्ट्या वापरायच्या आहेत, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ही सुद्धा कट करून घ्यायची आहे. ह्या पट्ट्या आपण इथे कट करून घेतलेल्या आहेत, बघू शकता एकावरती एक ठेवायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं पुढच्या बाजूचं मी इथे कट करून घेते. आता इथे काय करायचं आहे, पहा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि बरोबर ह्याच्यावरती शिलाई मारा, म्हणजे तुमचे तिथे धागे सुद्धा निघणार नाहीयेत. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे पॅक करून टाकलेलं आहे. आता इकडच्या खालच्या बाजूला आपल्याला थोडंसं फोल्ड करायचं आहे, परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने आणि एक कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता पूर्ण खालच्या बाजूला आपण शिलाई मारून घेतली. आता ह्या सुद्धा बाजूला थोडासा कपडा असा फोल्ड करायचा आहे.
दोन्ही सुद्धा बाजूंना आपण इथे शिलाई मारून घेतलेली आहे. बघू शकता आता इथे आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार चुन्या सुद्धा टाकू शकता. हे पहा अशा पद्धतीने टाकायचे आहेत आपल्याला. थोडंसं अंतर ठेवायचं आहे एवढं तरी. हे पहा एवढं अंतर ठेवायचं आहे. इथे मार्किंग करून घेते. बघू शकता प्लेनमध्ये शिलाई करायचं आहे सुरुवातीला आणि नंतर इथून आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. इथे बघू शकता फ्रील आपली तयार झाली. आता इथे बघू शकता हा कपडा घेतलेला आहे, सुईचा आणि उलट इथे बघून घ्यायचा आहे. बघू शकता ही सुईची बाजू आपल्याला घ्यायची आहे. हे पहा असं एक एका बाजूला एक मार्किंग करून ठेवा. हे पहा असं. आता इथून पुरते का ती बघायची आहे सर्वात आधी. नसेल तर तुम्हाला पुढच्या बाजूला अजून एक अशा पद्धतीने जॉईन द्यावं लागणार आहे. मग ते तेवढ्या मापाचं बरोबर तुम्हाला फ्रीलसुद्धा तयार करावे लागणार आहेत. असं चेक करा सर्वात आधी, ते महत्त्वाचं आहे. हे पहा थोडंसं मार्किंग करा इथे. बघू शकता एवढं आपल्याला सोडायचं आहे पुढच्या बाजूला, कारण की नंतर तिथे शिलाई करत करत आल्याच्या नंतर आपल्याला असं एकाला एक जॉईन करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे ते अशा पद्धतीने आपल्याला तिथे दिसणार आहे. बघू शकता इथे हे पहा थोडंसं अंतर ठेवायचं एवढं. इथे मार्किंग केलं एवढं सोडून द्यायचं आहे पुढच्या बाजूला. असं मोजून घ्या तुम्ही. हे पहा गोल राऊंडमध्ये मोजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने किती लागते आपल्याला ती मोजून घ्यायची आहे. जर तुम्हाला कमी पडली तुम्ही पुढच्या बाजूला जॉईन देऊन अशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता एवढं आपलं थोडंसं हे पहा इथपर्यंत पुरते. बघू शकता एवढं असं आहे आपल्या पुढच्या बाजूला शिल्लक राहत आहे. बघू शकता एवढं अशा पद्धतीने तुम्ही मोजून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता हे मार्किंग आहे. हे पहा अशा पद्धतीने ही सुईची बाजू आहे. बघू शकता ही सुद्धा सुईचीच बाजू आहे. ह्याच्यावरती असं उलटं ठेवायचं आहे. हे पहा ही सुईची बाजू आहे, असं उलटं करून ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. आणि गोल राऊंडमध्ये सर्वात आधी थोडंसं अंतर ठेवा इथे. हे पहा एवढं, हे पहा असं मार्किंग करून ह्याच्यावरती ठेवा आणि इथून जॉईन करायला पुढून थोडंसं अंतर ठेवून इथून जॉईन करायला आपल्याला गोल राऊंडमध्ये सुरुवात करायची आहे.
आता इथे बघू शकता एवढं आपलं शिल्लक आहे. इथे आल्याच्या नंतर काय करायचं आहे, हे पहा थोडंसं हे ओपन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे हा कपडा कट करून घ्यायचा आहे, जेवढा जास्त आहे तेवढा. आता इथे आल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा आता एकावरती एक असं पकडायचं आहे आणि एक शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने आपल्याला एक शिलाई करून घ्यायचं आहे. नंतर ते पुन्हा आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने परत एकदा आपल्याला एक शिलाई इथे व्यवस्थित मारून घ्यायची आहे. ते व्यवस्थित होऊन जाईल तुमचं. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ते जॉईन करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने आपलं जॉईन झालेलं आहे. हा कपडा मध्यभागी ठेवायचा आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने बरोबर व्यवस्थित करून घ्या, एकदम गोलाकारामध्ये हे सर्व व्यवस्थित हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती हा दुसरा कट केलेला कपडा असा ठेवायचा आहे. हे पहा आणि इथून आपल्याला शिलाई करायला ह्याच्यावरून सुरुवात करायची आहे. एवढं तुम्ही काय करायचं, सोडून द्यायचं आहे, कारण की आपल्याला हे आतलं सर्व फ्रिल तयार केलेली ती बाहेरच्या बाजूला काढायची आहे. एवढं सोडून द्यायचं आहे, एवढं अंतर, आणि इथून सुरुवात करायची आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता बघू शकता एवढं हे आपण ओपन ठेवलेलं आहे. ह्याच्यातून आपल्याला हे पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजे सुईचं करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता इकडच्या बाजूला पाठीमागच्या बाजूला हे पहा आपण कट मारून घेतला, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे तिथे. आता आपल्याला इथे कडेकडेला एकदम कडेकडेला हे पहा बघू शकता इथे एक दापटीप टाकून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता कडेकडेला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लेस सुद्धा वापरू शकता. हे पहा थोडंसं फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि इथून लेस लावायला आपल्याला सुरुवात करायची आहे.
आता इथे आपल्याला एक डिझाईन तयार करायची आहे. हा मी इथे ब्लाऊज पीसाचाच कपडा घेतलेला आहे, बघू शकता. एक आपल्याला अशा पद्धतीने प्लेट घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्याच्यावरती सिंगलच घेतलेला आहे, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता गोल राऊंडमध्ये व्यवस्थित त्याच्याबरोबरच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि हे व्यवस्थित आपल्याला गोल आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. हा ब्लाऊज पीसाचा इथे कपडा घेतलेला आहे, बघू शकता. अशा पद्धती ही बंद बाजू आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि फक्त समान अंतरावरती आपल्याला अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने हे मधून कट करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता, एकाला एक जॉईन करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे फ्रिल तयार करून घ्यायची आहे. सुंदर अशी आपली इथे डिझाईन तयार होणार आहे. आता इथे एका बाजूने हे पहा बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे जॉईन करून घेतलं. एका बाजूने थोडंसं आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे आणि परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे शिलाई मारून घेतली. आता इकडच्या बाजूला आपल्याला छोट्या छोट्या चुन्या टाकायच्या, थोडंसं अंतर ठेवून. हे पहा एवढं अंतर ठेवायचं आहे आणि छोट्या छोट्या आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा इथून सुरुवात करा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने एक मार्किंग करून घ्यायचं. आता इथं थोडंसं अंतर ठेवायचं आहे, बघू शकता. हे पहा किती लागते ते चेक करायचं आहे आपल्याला. हे पहा असं गोल राऊंडमध्ये ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये ठेवून घ्यायचं आहे. पहा एवढी लागते आपल्याला. हे पहा बघू शकता इथे इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एक मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं इथे कट करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे पहा, आता हे दोन्ही एकावरती एक पकडून आपल्याला इथे व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे.
आता आपल्याला हे मार्किंग आहे तिथून जॉईन करायला हे पहा अशा पद्धतीने ठेवा. हे पहा बघू शकता ही सुईची बाजू आहे, बघू शकता ही सुईची बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने ठेवायचं आहे ह्याच्यावरती आणि गोल आकारामध्ये सर्वात आधी व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला व्यवस्थित करा अशा पद्धतीने एक कडेकडेला एक दापटीप टाकून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला मध्य काढायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडून घ्यायचं आहे, अशी घडी करून घ्यायची आहे. बघू शकता इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मध्यावरती बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पहा एक मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ह्याचं सुद्धा मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बरोबर व्यवस्थित मध्य काढून घ्यायचं आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने आणि हे व्यवस्थित हे मध्य आणि हा मध्य व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हे गोल आकारामध्ये शिलाई करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथूनच लेस लावायला सुरुवात करायची आहे. बघू शकता थोडीशी फोल्ड करायची आहे अशा पद्धतीने आणि इथून आपल्याला लेस लावायला सुरुवात करायची आहे. गोल आकारामध्ये आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. आता इथे मी ब्लाऊज पीसाचे दोन चौकोनी तुकडे घेतलेले आहेत, बघू शकता. हे पहा इकडच्या बाजूने साडेतीन इंच घेतला आहे आणि ह्या बाजूने सुद्धा मी साडेतीन इंचच घेतलेला आहे. आता हे तुकडे आपल्याला एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि चौकोनी आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत बाजूला. हे पहा अशा पद्धतीने सावकाश मारा व्यवस्थित, जास्त असं कट नका करू. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे हे पहा एकाच बाजूला फक्त अशा पद्धतीने मध्यभागी फक्त एकाच बाजूला हे पहा अशा पद्धतीने थोडासा कट मारून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने हे आपल्याला पूर्ण कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि कशाच्या तरी साहाय्याने आपल्याला इथे स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे. बघू शकता इथे पहा कोपरे फक्त व्यवस्थित काढा. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला इथे व्यवस्थित कोपरे काढून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे तुमचं तिथे चौकोन सुद्धा व्यवस्थित तयार होईल. आता इथे आपल्याला कडेकडेने लेस लावून घ्यायची आहे. इथे बघू शकता हा मध्य आहे. आता ह्याचा सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने मध्य करून घ्यायचा आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे मध्यावरती, म्हणजे तुमची डिझाईन सुद्धा तिथे एकसारखी लागली जाईल. हे पहा मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही इथे आवडीनुसार तुमच्या बटन सुद्धा लावू शकता. हे पहा एक बटन घेतलेलं आहे, बघू शकता इथे बरोबर व्यवस्थित आपल्याला मध्यावरती मार्किंग करून हे लावून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे आणि व्यवस्थित ते पॅक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता tatavarcharumal आपला शिलाई करून व्यवस्थित तयार झालेला आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. नक्की तुम्ही अशाच पद्धतीने शिलाई करायचं आहे. पाठीमागची सुद्धा बाजू बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला ह्या बाजूला एक धागा सुद्धा तुमचा निघणार नाही. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करून बघायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा मी ताटावरती सुद्धा तुम्हाला ठेवून दाखवणार आहे. जे ताट तुम्ही पूजेला वापरणार आहात तेच ताट तुम्ही इथे घ्यायचं आहे, त्या मापानुसारच तुम्ही इथे तयार करायचं आहे. बघू शकता इथे. आणि फ्रिल करताना अशाच पद्धतीने मोठी करा, म्हणजे दिसायला आणखीन ते छान दिसेल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने तुमची सुद्धा दिसणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचे आहे, आणखीन दिसायला ते सुद्धा सुंदर दिसणार आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने अशी डिझाईन तुम्ही सुद्धा तयार करायची आहे. खूप दिसायला असं सुंदर दिसणार आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.